हनुमान मंदिरासमोर आले आहे. मी सर्वांना उपस्थितांना विनंती करतो, सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्या बैलाचं स्वागत करायचं आपल्याला. टाळ्या वाजवा, तुमच्या दोन हातात टाळ्या वाजवा.
आणि आपापल्या गाई वासराची पूजा करून या बैलजोडीचं शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी अवसर करून द्यावं. हा? नाही नाही नाही, बैलजोडी. हा, इतर शेतकऱ्यांनी आपापल्या गाय वासराची पूजा करून कृपया.
हे व्हिडिओ चालू आहे.
लागते बैलासोबत काढून.
बैलजोडी आहे, आऊत आहे. अशा शेतकऱ्यांचं, त्यांच्या बैलांचं इथे सन्मान होत आहे. त्यांना सहकार्य करावं. श्री निवृत्तीराव हल्लारे, केशवराव पाटील, ज्ञानेश्वर बेगावे, चंद्रकांत वाडीकर यांनी सन्मान कार्यामध्ये सहकार्य करावे अशा विनंती करतो. PKPS मुधोळतर्फे त्या शेतकऱ्यांचं, त्यांच्या बैलजोडीचं इथं सन्मान होत आहे. परवाच PKPS Mudhol बी येथे नवीन बॉडीची रचना झालेली आहे आणि आपल्या गावातून श्री विश्वनाथराव हल्लारे यांची आपण सर्व शेतकरी बांधवांनी एकमताने निवड करून दिलेली आहे. तर PKPS मुधोळबीमध्ये सर्व कार्य व्यवस्थित होत आहे. सगळ्या शेतकरी इथून यावं, त्यांना सन्मान द्यावं. त्या शेतकऱ्याचा सन्मान म्हणजे माझा सन्मान आहे, माझ्या बॉडीचा सन्मान आहे.
राईट.
आपला अनुभव आपण निवड करू शकता. यानंतर श्री सन्माननीय नागोराव श्री
तुझी
थोडंसं.
चंद्रकांत वाडीकर, ग्रामपंचायत मुधोळी यांनी करावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर त्यांना सन्मान करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मनोहर गादी असो, ज्ञानेश्वर गादी असो, हा, नाही नाही, प्रत्येक वर्षानुसार जे तोरण बांधतात, बाजे असो, इथं असो, बँडवाले असो, आपले पाहुणचार असो, तरी आनंदाने करतात. वर्षाचं असतं.
इकडे बघा.
तर
हा, इकडे बघा मामा.
तात्या.
हा.
इकडे इकडे इकडे.
इकडे बघा, फोटो काढा.
त्यांचा देखील सन्मान करावं, त्यांना देखील खुश करावं आपल्याला विनंती आहे.
बैलाच्या मध्ये.
केशव, इकडे बघ.
हा. त्यानंतर
थोडं मागे हो बे केशव, इकडे हो. मागं हो, मागं थोडं. हा हा, राईट.
बस.
हा.
तांदळे यांची बैलजोडी, त्यांचा सन्मान श्री मनोहरराव गाडगे यांनी करावं अशा विनंती करतो.
तिकडे बघ, मागे.
उभा म्हणला त्यांना का आता खरंच वाजविणार आहे.
ओ MD गाडगे पुढे बघा.
इकडे बघा, इकडे.
बघा बघा. ए संदीप, पुढे वर थोडा.
एक आदर्श शेतकरी, शेतीला जोड व्यवसाय म्हणून अनेक वर्षापासून पाय ठेवून दुग्ध व्यवसाय करणारे श्री गादगे याने करतील. तरी शिवाजीराव सुदामा गादगे यांना विनंती करतो की आपण आपण गाईला घेऊन शेतीला जोड व्यवसाय असणं ही काळाची गरज आहे आणि सर्वात उत्तम जोड व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. आणि शिवाजीराव वजिरे यांनी अनेक वर्षापासून शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करत आहेत. याची दखल घेऊन श्री मनोहरराव गादगे यांनी त्यांनी
इकडे इकडे बघा. नाही, इकडे इकडे.
हा.
श्री शिवाजीराव वजिरे
अरे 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 अरे. हा, इकडे बघा, इकडे.
त्यांच्या दुग्ध व्यवसायाबद्दल त्यांना हार्दिक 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 शुभेच्छा.
इकडे बघा, इकडे. सगळे येते, तुम्ही पत्ता. थांबा थांबा थांबा. राईट.